आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते network.
H S R P number प्लेटसाठी महाराष्ट्रातील नागरिकांकडून तिप्पट रक्कम वसूल केली जाते, ती थांबवा, वाहतूक सेलचे विनोद वरखडे यांची मागणी. दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पिंपरी चिंचवड वाहतूक विभागाच्या वतीने प्रादेशिक परिवहन अधिकारी, पिंपरी चिंचवड शहर यांना H S R P number प्लेटसाठी महाराष्ट्रातील जनतेकडून तिप्पट रक्कम वसूल केली जात असल्याबाबत तसेच नंबर प्लेटसाठी एकतीस ऑगस्टपर्यंतची मुदतवाढ देण्याबाबत निवेदनपत्र देण्यात आले. यामध्ये विनोद वरखडे यांनी म्हटले आहे की, वाहनांची सुरक्षा आणि ओळख सुनिश्चित करण्यासाठी महाराष्ट्र राज्याने एच एस आर पी वापरणे अनिवार्य केले आहे. मात्र इथेही महाराष्ट्रातील वाहनधारकांना लुटण्याचा कार्यक्रम सुरू आहे की काय, असा प्रश्न अनेक नागरिक व्यक्त करत आहेत. H S R P number प्लेटसाठी इतर राज्याच्या तुलनेत महाराष्ट्रातील नागरिकांकडून तिप्पट रक्कम वसूल केली जात असल्याचे निदर्शनास येत आहे. महाराष्ट्र शासनाने H S R P number प्लेटसाठी रॉसमेर्टा सेफ्टी सिस्टम लिमिटेड, रिअल मेझॉन इंडिया लिमिटेड आणि F T A H S R P solutions private limited या खाजगी कंपन्यांना सहाशे कोटी रुपयांचे कंत्राट दिले आहे. मात्र या कंपन्या नंबर प्लेटसाठी इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रातील नागरिकांकडून तिप्पट रक्कम वसूल करत आहेत. विशेष म्हणजे गुजरात, गोवा, आंध्र प्रदेश, राजस्थान, केरळ या राज्यामध्येही याच कंपन्यांना नंबर प्लेटचे काम मिळाले आहे. पण त्या राज्यामध्ये महाराष्ट्रापेक्षा कमी दर आहेत. गुजरातमध्ये दुचाकीसाठी एकशे साठ रुपये आहेत, तर महाराष्ट्रात चारशे पन्नास. गोव्यात चारचाकीसाठी दोनशे तीन रुपये आहेत, तर महाराष्ट्रात सातशे पंचेचाळीस, अशी बरीच तफावत दिसत आहे. मग एक देश एक दर का आर टी ओ लावत नाही? ही कोट्यावधीची लूट परिवहन विभागाच्या साक्षीने सुरू आहे. या तीन खाजगी कंपन्यांना नक्की कोणाच्या पुढाकाराने महाराष्ट्रातील नागरिकांना लुटण्याचे कंत्राट दिले, याची चौकशी करून दोषीवर कडक कारवाई करावी. तसेच सदरची अवाजवी लूट रोखण्यासाठी सदरची कंत्राटे रद्द करून सामान्यांना परवडतील असे दर ठेवून नंबर प्लेट बसवण्यासाठी मुदतवाढ देण्यात यावी. तसेच यापूर्वी ज्या वाहनधारकांनी ऑनलाईन पद्धतीने रक्कम भरून सदरची H S R P number plate बसवून घेतली, त्यांना जे दर नियमित होतील त्यातून जास्तीची रक्कम त्यांच्या खात्यात वर्ग करण्यात यावी, अशी मागणी वाहतूक विभागाच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी शहर उपाध्यक्ष स्वप्नील चव्हाण, समीर मोटर ड्रायव्हिंगचे अकबर शेख हे निवेदन देतेवेळी उपस्थित होते. विनोद शंकरराव वरखडे, शहराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वाहतूक सेल यांची सदर मागणी योग्य असल्याचे अनेक वाहनधारकांनी स्वागत केले आहे. मुख्य संपादक अयूब शेख.